नमस्कार मित्रांनो, तंत्रस्नेही शिक्षक माध्यमिक Techno Savvy Teacher Secondary या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज एका छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण क्यू आर कोड जनरेट करणे आणि त्याचा वापर करणे पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण गुगलच्या सर्च बॉक्समध्ये जा आणि त्या ठिकाणी क्यू आर कोड जनरेटर असं टाईप करा आणि येणाऱ्या सर्च रिझल्टपैकी पहिल्याच सर्च रिझल्टवरती क्लिक करा. या ठिकाणी एक वेबसाईट ओपन होईल, Q R code generator dot com. या ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारचे क्यू आर कोड जनरेट करू शकतो. क्यू आर कोड म्हणजे क्विक रिस्पॉन्स कोड, ज्याच्या सहाय्याने माहिती अगदी त्वरित आपल्याला अगदी छोट्या जागेमध्ये साठवून ते क्यू आर कोड स्कॅन करून वापरता येते. या ठिकाणी U R L, V card, text, email, S M S, Facebook, P D F, M P three, app store, image, multi U R L यासारखे ही सुविधा या क्यू आर कोडनं आपल्याला फ्री दिलेली आहे. तर एखाद्या वेबसाईटचं यू आर एल जर आपण त्याचा क्यू आर कोड बनवायचा असेल तर आपण आपल्या R M S C I C T दोन हजार सोळा ह्या वेबसाईटचा क्यू आर कोड जनरेट करूया. आपण त्याचा हा ॲड्रेस आपण या ठिकाणी कॉपी करून घेतलेला आहे आणि तो या बॉक्समध्ये आपण तो पेस्ट करूया आणि त्यानंतर Q R generate create Q R code या बटनावरती क्लिक करा. क्षणार्धामध्ये आपला क्यू आर कोड या ठिकाणी तयार झालेला आपल्याला दिसून येतो. हा क्यू आर कोड आपण हा स्पिनिंग टूलच्या सहाय्यानं स्पायनिंग टूलच्या सहाय्यानं कट करू शकतो, डाउनलोडही करून घेऊ शकतो आणि वापरू शकतो. ऑटोमॅटिक डाउनलोड सुरुवात होते आणि या ठिकाणी क्यू आर कोड डाउनलोड होताना आपल्याला दिसेल. साइनअप वगैरे करण्याची कोणतीही गरज नाही. या ठिकाणी आपला क्यू आर कोड या ठिकाणी डाउनलोड होतो आहे. डाउनलोड झालेला ओपन करा. अशा पद्धतीने आपला क्यू आर कोड तयार होऊ शकतो. मित्रो, अगदी सोप्या आणि अगदी कमी वेळामध्ये आपण क्यू आर कोड तयार करू शकतो. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. यासारखे अनेक व्हिडिओचे अपडेट्स आपल्याला मिळत राहतील. ओके, धन्यवाद.